नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात सध्या उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती? होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, या सवालाच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये जानेवारी महिन्यात किती बरं वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आज अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशात जी सोयाबीनची बाजारभाव पातळी आहे ती सध्याच्या कंडिशनला 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आता आपण हे बघूयात की जानेवारी महिन्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या अशा घडामोडी घडू शकतात की ज्याच्यामुळे जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% सोयाबीनचा भाव हा वाढू शकतो आणि ही जी वाढ आहे ही जानेवारी महिन्यात का होणार व किती होणार या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा सुद्धा आता उलगडा या ठिकाणी करून घेऊया.
बघा मित्रांनो, जानेवारी महिन्यात देशातील सोयाबीनची विक्री ही मागच्या वर्षीच्या तुलनेत आपल्याला तब्बल 30 ते 40% कमी होताना दिसणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे यंदाच्या वर्षी देशात सोयाबीनच्या उत्पादनात तर प्रचंड घट झालेलीच आहे, पण दुसरीकडे मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना, महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेशच्या नंतरचा शेजारी असणारं राज्य गुजरात आणि उत्तर प्रदेश इथं MSP म्हणजे हमी भावाच्या अनुसार सध्या सोयाबीन खरेदी सुरू आहे. मग आपण जर बघितलं तर 15 जानेवारीपर्यंत एकूण उत्पादनाच्या जवळपास 60 ते 65% खरेदी होताना दिसणार आहे. आता ही 60 ते 65% जर खरेदी झाली तर शिल्लक राहिलं सोयाबीन 30-35% आणि याच्यामुळं जानेवारी महिन्यात सोयाबीनची आवक ही प्रचंड प्रमाणात कमी होताना दिसणार आहे. याच्यामुळं कुठेतरी मागणी व पुरवठ्यात खूप मोठा गॅप त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि हा गॅप सोयाबीनच्या दराला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. शिवाय अमेरिकेत जो सोयाबीनचा भाव सध्या घसरलाय तो आपल्याला जानेवारी महिन्यात सुधारताना व वधारताना दिसणार आहे. याच्यामुळं आपण जर बघितलं तर सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला कमीत कमी 300 ते 500 रुपये प्रति क्विंटल दरानं वाढताना दिसणार आहे. आणि या वाढीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा सुरुवातीला 4750 रुपये क्विंटल आणि त्याच्यानंतर 31 जानेवारीपर्यंत 5000च्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. तर यानुसार बघितलं तर जानेवारी महिन्यात 300 ते 500 तेजी येऊन सोयाबीनचा भाव अनुकूल परिस्थितीत 5000ला गवसणी घालू शकतो. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर सध्या खुल्या बाजारात सोयाबीन विक्री नका आणि 15 जानेवारीनंतरच सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला होईल इथं फायदा. ज्यांना जोखीम घ्यायचा नाही त्यांनी हमी भावावरती विकावं आणि जे थांबू शकतात मे जूनपर्यंत त्यांना 6000चा भावसुद्धा प्राप्त होऊ शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळात आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.